सुंदर असा बलाटन पॅटर्न आणि वन साइड बी बॉर्डर मध्ये आणि वन साइड स्मॉल बॉर्डर मध्ये आणि पिंक जरी मध्ये आणि पूर्ण आणि पदर जो आहे पदर पण लाइनिंग असा लाइनिंगचा पदर येणार आणि एकदम सॉफ्ट मटेरियल मध्ये बलाटन पॅटर्न बलाटन पॅटर्न जो असतो तो फक्त गोल्डन जरी मध्ये असतो पण हे आपण सध्या जरा नवीन बनवून घेतलेले पिंक जरी मध्ये सुंदर असा पिंक झरी आणि भरलेला शेड शेडमध्ये आणि ह्या साडीची प्राइस एकदम अतिशय खूप सुंदर आणि कलर आहे आणि कॉम्बिनेशन पण आहे आणि एकदम लो रेंज साडी आहे फक्त ह्या साडीची प्राइस आहे सातशे पन्नास रुपये ग्रीन कलर सुंदर असा पॅरेग्रीन कलर आणि त्याला पिंक पिंक कलर ची जाईल आणि हे पूर्ण जे पॅटर्न आहे पूर्ण सेल्फ मध्ये येणार आणि प्रत्येकाचा जो रेट आहे तो सेम रेटमध्ये येणार फक्त सातशे पन्नास रुपयामध्ये सुंदर असा नेव्ही ब्ल्यू कलर धुपचाव शेड मध्ये सॉरी हा ग्रे कलर धुपचाव ग्रे मध्ये येणार जसा मी टी शर्ट घातलेला आहे तसा हा ग्रे कलर येणार गुलाबी कलर सुंदर असतो गुलाबी कलर आणि गोल्डन मधला पदर सुंदर असा तर याच्यात आता माझ्याकडे पाच कलर आहेत अवेलेबल तर तुम्हाला हे कलर कलर्स आवडले असेल तुम्ही सिंगल पीस पण देऊ शकता आणि तुम्हाला बल्क ऑर्डर पाहिला असेल तर तुम्ही बल्क ऑर्डर पण करू शकता तर याच्यातले आता माझ्याकडे टोटल पाच कलर अवेलेबल आहेत आणि फक्त साडीचे सातशे पन्नास रुपये